मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईत चाललेल्या पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान तसेच विधान परिषद निवडणुकीच्या पूर्वी शिंदे गटाचे आमदार उद्धव ठाकरेंच्या भेटीला पिता पुत्रांनी घेतली उद्धव ठाकरेंची भेट. मात्र उद्धव ठाकरेंनी शिवसेनेत घेण्यास दिलाय स्पष्ट नकार. जवळजवळ मातोश्रीहून हाकलून लावल्याची चर्चा. मित्रांनो, नेमकी काय अपडेट? सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मातोश्रीचे महत्त्व सर्वांनाच पटले आहे. आता शिंदेगटात गेलेले 50 आमदार याच्यापैकी काही आमदार आता उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहेत अशी बातमी आपण काही दिवसांपूर्वी दिली होती. मात्र आता ती बातमी खरी ठरते. आज संध्याकाळीच विप्लव बाजोरिया आणि त्यांचा पुत्र या दोघांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली व आम्हाला पुन्हा शिवसेनेत प्रवेश द्या, पाठीमागचं झालं ते संपूर्ण विसरा असे उद्धव ठाकरेंना सांगितले. मात्र उद्धव ठाकरेंनी पिता पुत्राला मातोश्रीहून हाकलल्याची चर्चा आणि त्यांना इथून पुढे पुन्हा शिवसेनेची दारं खुली नाहीत, पुन्हा माझ्याकडे येऊ नका असा संदेश उद्धव ठाकरेंनी दिल्याचं सर्वात मोठी खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिली. त्यामुळे आता शिंदेगटात गेलेले सगळे आमदारांची दारं आता जवळजवळ बंद झाले आहेत. त्यामुळे मातोश्रीचा सध्या दबदबा वाढला आहे आणि या आमदारांना आता शिवसेनेत घेणं दुरापास्त झालं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, उद्धव ठाकरेंनी यांना मातोश्री प्रवेश न देणं आपल्याला आवडलं का? प्रतिक्रिया.